नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर परवाच्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये ना मी मेहंदी कशा प्रकारे भिजवत असते की जेणेकरून आपल्या केसांची शायनिंग वाढली पाहिजे, त्यानंतर केस गळती कमी झाली पाहिजे आणि केस ना मजबूत व्हायला सुद्धा मदत झाली पाहिजे. तर त्यासाठी मी काय काय इन्ग्रेडियंट्स मेहंदीमध्ये टाकत असते ते सर्व तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक न चुकता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खास तुमच्यासाठी देणार आहे. आणि आज आपल्याला केसांना मेहंदीचं ॲप्लिकेशन करायचं आहे. तर त्यासाठी ना मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलेलं होतं की मी केसांना मेहंदी लावण्याच्या अगोदर एक सिक्रेट पदार्थ टाकत असते, ते म्हणजे अंड, कारण त्याच्यामध्ये प्रोटीन्स खूप प्रमाणामध्ये असतात. तर त्यासाठी ना त्या अंड्याचा व्हाईट पार्ट जो असतो ना तो व्यवस्थित आहे ना त्या मेहंदीमध्ये मिक्स करायचा. पूर्ण तुम्हाला अंड मिक्स करायचं असेल तर नो प्रॉब्लेम, पण स्पेसिफिकली जो व्हाईट पार्ट असतो ना तो टाकणं फार गरजेचं असतं, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त प्रोटीन असतं की ज्यामुळे केसांना एक स्पेसिफिक प्रॉपर शाईन पण मिळते आणि केसांना मजबूती मिळायला सुद्धा खूप सारी मदत होते. अंड्याचा व्हाईट पार्ट टाकल्यानंतर व्यवस्थित मेहंदी मिक्स करायची आणि त्यानंतर आपण ॲप्लिकेशन करणार आहोत. तर मी ना स्वतः ॲप्लिकेशन करणार आहे. जर आपल्याला कोणी सोबत नसेल मेहंदी लावण्यासाठी तर त्यावेळेस आपण स्वतः आपल्या केसांना मेहंदी लावू शकतो, तेही अगदी प्रॉपर पद्धतीने. आणि केसांचा जो बन बांधणार आहे आपण तो सुद्धा इतका व्यवस्थित बांधणार आहे की आपल्या डोक्याला पण तो जड नाही झाला पाहिजे आणि आपल्याला आहे ना पूर्ण दिवस तो बन जो आहे ॲज it is तसाच राहिला पाहिजे. तर एकदम सोपी मेथड आहे की जी मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. आता पहिल्यांदा ना मी काय केलेलं आहे, केसांचे दोन भाग करून घेतलेले आहे. दोन भाग केल्यामुळे ना आपल्याला केसांचा बन प्रॉपर बांधता येतो आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे केसांना मेहंदीसुद्धा व्यवस्थित आपल्याला लावता येते. आता ही मेहंदी जी आहे ती आयुर्वेदिक मेहंदी आहे, त्यामुळे केसांच्या स्काल्पलासुद्धा मेहंदी लावणं तितकं गरजेचं आहे, कारण आपल्याला स्काल्पला पोषण मिळणंसुद्धा खूप गरजेचं असतं. जास्तीत जास्त वेळ आपण मेहंदी आपल्या केसांवर ठेवत असतो, डोक्यावर ठेवत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त केसांच्या स्काल्पच्या सेल्समध्ये जेव्हा मेहंदी ॲब्झॉर्ब होते तेव्हा आतमध्ये पूर्णपणे पोषण मिळायला मदत होते आणि आतून पूर्णपणे केस जे आहे ना ते रिपेअर व्हायला मदत होते. त्यासाठी जेव्हा आपण मेहंदी लावू ना तेव्हा केसांच्या स्काल्पला मेहंदी लावायला अजिबात विसरायचं नाही. मध्ये भांग पाडल्यानंतर ना एक पहिली बट आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे केसांचा छोटासा पार्ट आपल्याला घ्यायचा आहे. पहिल्यांदा आतून स्काल्पला व्यवस्थित मेहंदी अप्लाय करून द्यायची आणि त्यानंतर व्यवस्थित रूटपासून तर टिपपर्यंत मेहंदी प्रत्येक केसान केसाला लागेल अशा पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तशीच सेम बट घ्यायची आहे, तेवढाच पार्ट घ्यायचा आहे जेवढा ह्या बाजूने घेतलेला आहे तेवढा, आणि त्यालाही रूटपासून तर टिपपर्यंत व्यवस्थित मेहंदीचं ॲप्लिकेशन करायचं. आणि हे जे पहिले दोन्ही पण बट आहेत ना ते आपण जिथे आपल्याला सहन होईल किंवा जिथे आपल्याला साऱ्या दिवसभर, कारण आपल्याला मेहंदी ठेवायची असते, तर जिथे आपल्याला कम्फर्टेबल वाटेल ना तर तिथे बरोबर असा गोल आपण आकारामध्ये त्याचा बन बांधायचा आहे. अगदी छोटासा बन तयार होतो. मेहंदी थोडीशी जास्त लावायची. जर आपण जास्त मेहंदी लावली ना तर आपोआप ते केस जे आहे ते एकमेकांना चिकटले जातात आणि आपले केस जे आहे विस्कटले जात नाही किंवा उचकून येत नाही. तर त्यासाठी मेहंदी जी आहे ती केसांना भरपूर प्रमाणामध्ये लावायची. सुरुवातीला जे आपण दोन्ही बाजूने पट घेतलेले होते त्याचा वेटोळा किंवा बन प्रॉपर झाला की मग नंतर एक एक बाजूचा एक एक ना आपण बट घेत चालायची, त्याला मेहंदी लावायची आणि त्याच्याभोवती फक्त आपल्याला वर्तुळाकार दिशेने मेहंदीचे केस व्यवस्थित टक करत चालायचे. आणि त्यानंतर शेवटी ना बघून घ्यायचं की कुठे एक्स्ट्रा आपली मेहंदी राहिलेली आहे का किंवा कुठे केसांना मेहंदी लागलेली नसेल तर एक शेवटचा हात म्हणून चारी बाजूने व्यवस्थित केसांवर ना मेहंदीचं ॲप्लिकेशन करायचं. तर बघा आपला किती सुंदर असा प्रॉपर मेहंदीचा बन तयार झालेला आहे आणि तोही अगदी व्यवस्थित कम्फर्टेबल असा. तर त्यानंतर ना मग म्हटलं चला आता बराच वेळ आहे आपल्याला, कारण मी एकदा जेव्हा मेहंदी लावते, जर सकाळी मी 1 वाजता मेहंदी लावली तर संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत मी मेहंदी ॲज it is तशीच ठेवत असते, कारण जास्तीत जास्त मेहंदी ना मी केसांवर ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण काय करतो, एकदा मेहंदी लावली की 6-6 महिने, 5 महिने, 6 महिने आपण काही मेहंदी लावतच नाही. खरं तर हे चुकीची गोष्ट आहे. खरं तर आहे ना आपण आपल्या केसांकडे पाहिजे तसं लक्ष देत नाही, त्यामुळे मग केस गळती म्हणा किंवा केसांमध्ये कोंडा म्हणा, केस पातळ होणं, ह्या सगळ्या गोष्टींच्या ज्या समस्या आहे ना त्या आपल्याला भेडसावत असतात. खरं तर मेहंदी जी आहे ती महिन्याच्या महिन्याला आपल्याकडनं लागल्या गेलीच पाहिजे. हेअर टॉनिक झालं किंवा हेअर सिरम झालं, ह्या गोष्टी आपण घरच्या घरी घरच्या घरगुती पदार्थांपासून सुद्धा तयार करून आपण आपल्या केसांना लावलं किंवा हेअर टोनर वगैरे जे प्रकार असतात ना हे आपण जर केले ना तर नक्कीच आपल्या केसांचा आहे ना पोत आणि प्रत दोन्ही सुधारायला खूप मदत होते. बऱ्याच वेळा आहे ना घरातल्या कामांमध्ये आपण एवढं गुरफटून जातो आणि आपल्याला स्वतःला सुद्धा वेळ द्यायला वेळ मिळत नाही असं आपण बऱ्याच वेळा म्हणतो, पण तसं काहीच नसतं. मधल्या वेळेमध्ये जर आपण केसांना मेहंदी झालं किंवा स्किन केअर जर केलं ना तर नक्कीच आहे ना आपल्याला वेळ पण मिळतो आणि साईड बाय साईड आहे ना आपली कामंसुद्धा होतात, हे तितकंच खरं. अगदी तुमच्याच काय माझ्यासुद्धा बाबतीमध्ये तेच होतं. कधी कधी कामांमध्ये एवढा गुंगून जातो ना आपण की स्वतःला आपल्याला वेळ द्यायला आपण वेळच काढत नाही आणि मग ही मेहंदी वगैरे जे आहे ना ह्या गोष्टी खूप मागे राहिल्या जातात. कधी कधी काय होतं माहिती का, कुणाकुणाला मेहंदी वगैरे लावली की सर्दी वगैरे होणं ह्या गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे आपण लावायचा आहे ना थोडासा कंटाळा करतो. पण तसं न करता रेग्युलर बेसिसवर जर आपण आपल्या केसांची म्हणा किंवा आपल्या स्किनची काळजी जर घेतली ना तर नक्कीच आपण सुद्धा स्वतःला कायमस्वरूपी अपडेटेड ठेवू शकतो. तर मेहंदी ना मी रात्रीच धुतलेली होती आणि त्याच्यानंतर लगेचच मी केसांना तेल लावलेलं होतं. जेव्हा कधी आपण मेहंदी लावतो ना तर त्याच्यानंतर पहिल्यांदा केसांना तेल लावायचं, कारण आपण शॅम्पूने केस धुवत नसतो. प्लेन वॉटर जे असतं, थंड पाणी, त्याने मी केस वॉश करत असते आणि व्यवस्थित केसांना तेल वगैरे लावलं. तेल लावल्यानंतर आज जे आहे ना तर मी केसांना शॅम्पू वगैरे लावणार होते. तर त्या अगोदर म्हटलं स्पर्शूची खूप सारे ना केस वाढलेले होते, तर तिला ना हेअर कटिंग करायची होती. तर जेव्हा मी किमायाला सोडवायला गेली तेव्हाच तिला मी बोलली की चल तुझी हेअर कटिंग करू आपण. तर ती नाही बोलली आणि तिथेच रडायला सुरुवात केली. मग मी तिला येताना विचारलं की मी केलं तर चालेल का, तर म्हणे हो. तर मग म्हटलं चल आपण हेअर कटिंग करू. तर छान मस्तपैकी माझ्यासमोर बसली. म्हणजे मला असं वाटलं बरं झालं मी हेअर कटिंग केली, माझ्या पद्धतीने मला जशी पाहिजे तशी मी तिची हेअरकट करू शकले. आणि लहान मुलांचा ना डॉल कट करायला खूप सोपं आहे, अजिबातही अवघड नाही. म्हणजे त्यांनी थोडंसं मान हलवली वगैरे तरी अजिबात घाबरण्याची आवश्यकता नसते. फक्त जी सीझर आहे ना ती व्यवस्थित किंवा जपून वापरायची एवढंच महत्त्वाचं असतं. आणि जिथे आपण प्रॉपर लाईन पकडलेली आहे ना तर ती लाईन अजिबात सोडायची नाही. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण जर ती लाईन सोडली ना तर केस अगदी मुळापर्यंत कट होतात आणि त्याच्यामुळे ना मग ते दिसायला अजिबात चांगलं दिसत नाही किंवा एक लाईनमध्ये दिसत नाही. तर त्याच्यामुळे चारही बाजूने अगदी व्यवस्थित असा गोल डॉल कट मी तिचा केलेला आहे. लहान मुलांची म्हणजे ना चळवळ जास्त असते आणि रिस्कही थोडी असते. पण मग मी तिला आहे ना छान गोष्ट सांगत होते साधूबाबाची, तिला साधूबाबाची आणि अजून एक तिला मी भीती दाखवत असते ती म्हणजे शिंगबाबाची. तर शिंगबाबा आणि साधूबाबा अशी तिला गोष्ट सांगत सांगत तिच्याकडनं बरोबर खाली मान करवून घेत होते, कारण खाली मान घालायचं सुद्धा तिला नंतर कंटाळा आला होता. आणि ती मग नंतर म्हणायला लागली होती की आई मला अजिबात ती सीझर लावू नको, कारण ते जे केस असतात ना बारीक बारीक ते तिच्या अंगाला आहे ना टोचायला लागलेले होते आणि तिला असं झालं होतं की कधी एकदाचा हा कट माझा पूर्ण होऊन जाईल. आता ना मी तिला असं सांगितलेलं होतं की तू तुझा कट दाखव किती सुंदर दिसतो आहे, तर मस्त तिचा कटही दाखवत होती. अशाच गप्पा गोष्टी करून मी तिचं मन गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करत होती. फक्त आपण पार्लरमध्ये जर कट केला ना तर खाली झिरो मशीन लावतात, तर ते मशीन माझ्याजवळ नव्हतं. पण जर तुमच्याजवळ जर जे व्हॅक्सिंग ब्लेड असतं ना तर ते यूज करून सुद्धा तुम्ही मानेजवळचे केस काढू शकतात. पण प्रॉब्लेम कसा आहे, ते जे ब्लेड आहे लहान मुलांना वापरायचं म्हणजे मग आपण ना नवीनच यूज केलेलं कधीही बरं. त्याच्यामुळे मग मी ते काही व्हॅक्सिंग ब्लेड यूज केलं नाही. आणि बघा किती सुंदर मस्त छान असं तिचा गोल कट तयार झालेला आहे. थोडेसे एक्स्ट्राचे जे केस होते ते फक्त मी त्यांना फिनिशिंग दिलेलं आहे. तर एकदम मस्त असा कट झालेला आहे. आणि आता आहे ना आम्ही मस्तपैकी आंघोळीला जाणार आहोत दोघी मायलेकी. आल्यानंतर मग तुम्हाला मी माझे केसही दाखवणार आहे की कशा पद्धतीने छान मेहंदी लागलेली आहे आणि किती सुंदर सिल्की आणि शाईन दिसणार आहे. आणि तिचा हेअरकटसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्या अगोदर ना हे सगळे केस जमा झालेले होते आणि मी पर्पजली बाल्कनीमध्ये बसलेले होते, कारण ना लहान मुलांचे केस खूप असे छोटे छोटे असतात आणि ते बारीक बारीक केस आहे ना झटकता झटकता एकतर ते झटकल्या पण जात नाही आणि निघत पण नाही. म्हणून म्हटले सगळ्यात पहिले हे जे केस आहेत ना ते सगळे व्यवस्थित झाडूने जमा करून घेतले, एका पेपरमध्ये भरले आणि त्यानंतर बाल्कनीमध्ये ना थोडंसं पाणी टाकलं की जेणेकरून ना ती बाल्कनी व्यवस्थित अशी क्लीन झाली पाहिजे. तर बघा छान मस्तपैकी आम्ही आंघोळ करून आलेलो आहे आणि आता केस मस्तपैकी ना मी कोरडे करते आणि त्यानंतर मग विंचरते, म्हणजे मग तुम्हाला आहे ना एक प्रॉपर कसा कलर आलेला आहे किंवा कशी शाईन करत आहे किंवा माझाच अनुभव इतका सुंदर आहे ना, मला खूप आवडलं. म्हणजे ना आपण दर महिन्याच्या महिन्याला खरोखर मेहंदी लावलीच पाहिजे आणि केसांची आपण ना थोडी का होईना अशा पद्धतीने थोडीशी काळजी घेतलीच पाहिजे की जेणेकरून आहे ना आपले केस मजबूत सिल्की शाईन होण्यास खूप सारी मदत होईल. आणि तिचासुद्धा हेअरकट बघा किती सुंदर दिसतो आहे. पण तिचं ना कसं असतं, तिच्यासमोर कॅमेरा धरला की लगेचच ती मुद्दामून इकडे तिकडे मान फिरवते, इकडे तिकडे वळते. त्याच्यामुळे ना तिच्या नकळत मी हा व्हिडिओ काढलेला होता आणि एवढाच. त्याच्यानंतर तिची नजर गेली, मग मी म्हटलं नको हा व्हिडिओ काढायला, कारण मग ती ना व्हिडिओ अजिबातच काढून देत नाही. आणि बघा माझे केस किती सुंदर दिसत आहे. थोडेसे केस ना कोरडे झाले की लगेचच मी ना कंगव्याने छान मस्तपैकी गुंता काढून घेते, म्हणजे मग आहे ना मला एकदम असं फ्रेश वाटतं. खरं सांगू का, कुठल्याही गोष्टीसाठी जर आपण प्रयत्न केले ना किंवा मनापासून ती गोष्ट करण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी आपण सक्सेसफुल होतो. तिचा हेअरकट केला ही गोष्ट वेगळी आहे, पण त्यामागे ना मी 100 रुपये वाचवले याचा मला जास्त आनंद होतो. कारण तुम्हाला सांगू का, आत्तापर्यंत मी छोट्या मुलीचा कधीच हेअरकट केलेला नव्हता. फर्स्ट टाईम मी तिचा हेअरकट केला आहे. कारण लास्ट टाईम जेव्हा मी तिचा हेअरकट करायला गेलो होता ना, तेव्हा त्या दादांनी कसा हेअरकट केला ना हे मी अगदी व्यवस्थित बघून घेतलेलं होतं आणि त्यांचं बघूनच मी ह्या वेळेस तिचा हेअरकट करण्याचा प्रयत्न केला आणि तो हेअरकट एवढा सुंदर झाला, मला एवढा आनंद झाला की मी माझ्या मुलीचा हेअरकट स्वतः माझ्या पद्धतीने करू शकले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 100 रुपये वाचवू शकले. कारण ना खरं सांगू का, माझं कसं आहे की मी एखादी गोष्ट जर बघितली आणि मला ती येते आहे याचा कॉन्फिडन्स मला आला आणि मी ती जर ट्राय जर केली ना तर ती गोष्ट मला स्वतः करायला खूप आवडते आणि मला ती ना जमते सुद्धा. उगाचच बाहेर पैसे खर्च करण्यापेक्षा ती जर गोष्ट आपण स्वतः करू शकू तर आपल्याला जशी पाहिजे त्या पद्धतीने आपण करू पण शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले पैसे वाचतात, ती गोष्ट वेगळीच आहे. उगाचच पैसे खर्च करण्यापेक्षा ते सेव्ह झालेले पैसे आपल्याला दुसऱ्या ठिकाणी सुद्धा सत्कारमी लावता येतात. तर त्याच्यामुळे ना पैसे जे माझे सेव्ह झाले ना त्याचा मला जास्त आनंद झाला. खरंच मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमधून नेहमी सांगत असते की एखाद्या गोष्टीसाठी जर आपण नेहमी प्रयत्न करत राहिलो किंवा ते प्रयत्न सातत्याने चालू जर ठेवले ना तर आपण कुठलीही गोष्ट शिकू शकतो. कारण अशक्य असं काहीच नाही या जगामध्ये. कुठलीही गोष्टासाठी जर आपण प्रयत्न केले ना तर ती गोष्ट शक्य आपण नक्कीच करू शकतो. कारण अशक्य ह्या शब्दामध्ये शक्य हा शब्द लपलेला आहे. त्याच्यामुळे ना कधीही आपल्याला जर असं वाटत असेल की ही गोष्ट मला करायची आहे तर त्यासाठी फक्त आपण प्रयत्न करणं, कष्ट घेणं किंवा मेहनत करणं गरजेचं आहे. जेवढे आपण कष्ट घेऊ, जेवढे आपण मेहनत करू, जेवढा आपण जास्तीत जास्त सराव करू ना तर तेवढी ती गोष्ट आहे ना सहज शक्य होणं आपल्यासाठी ना खूप सोपं असतं. आणि ना खरं सांगू का, एक थोडक्यात सांगते की किती आपण मेहनत करतो आहे, किती आपण कष्ट करतो आहे आणि किती आपण ती गोष्ट साध्य करण्यासाठी सातत्य ठेवतो आहे ना, तर त्यावरून माणसाची वेळ आणि माणसाची परिस्थिती नक्कीच बदलू शकते. तर उन्हामध्ये बघा केस किती छान मस्तपैकी शाईन करताय आणि कलरही खूप छान आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी केस विंचरले तेव्हा माझा एकही केस कंगव्यामध्ये गळाला नाही, त्याचं मला जास्त विशेष वाटलं. तर तुम्हीही अशा पद्धतीने मेहंदी लावून आपले केस मजबूत आणि सिल्की शाईन करू शकता. तर चला, इथपर्यंत आलाच आहात तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.